गडहिंग्लजमधील एका बँकेच्या एटीएम मशीनमधून आपल्या खात्यावर बनावट नोटा भरल्याचं उघड झालं. त्यातून अटक केलेल्या आकाश रिंगणे या संशयिताकडून धक्कादायक माहिती समोर आली आहे. बनावट नोटा चलनात आणणारी आंतरराज्य टोळी सक्रिय असल्याचं स्पष्ट झालंय. या प्रकरणी गडहिंग्लज पोलिसांनी नितीन भैरू कुंभार, अशोक महादेव कुंभार, दिलीप सिद्धाप्पा पाटील या तिघांना अटक केली आहे.
सतरा जून रोजी आकाश रिंगणे या खातेदारानं गडहिंग्लजमधील एका बँकेच्या एटीएम मशीनमधून आपल्या खात्यावर पाचशे रुपयांच्या पस्तीस बनावट नोटा डिपॉझिट केल्या. हा प्रकार लक्षात आल्यावर बँक मॅनेजर गौरव खरबुडे यांनी पोलिसात तक्रार दिली. गडहिंग्लज पोलिसांनी आकाशला ताब्यात घेऊन चौकशी केली. त्यानं दिलेल्या माहितीनुसार पोलिसांनी तातडीनं अन्य तिघांना अटक केली. या चौघांच्या अटकेनंतर बनावट नोटा चलनात आणणारी आंतरराज्य टोळीचा पोलिसांनी पर्दाफाश केला. या टोळीनं ठिकठिकाणी बनावट नोटा चलनात आणल्याची शक्यता आहे. या प्रकरणातील संशयित अशोक कुंभारला यापूर्वी देखील बनावट नोटा प्रकरणी अटक करण्यात आली होती. त्यासाठी तो सहा वर्ष तुरुंगात होता. तर दुसरा संशयित दिलीप पाटीलवर अपहरण आणि खंडणीसारखे गुन्हे नोंद असून तो जन्मठेपेची शिक्षा भोगून बाहेर आलाय. या दोघांची ओळख तुरुंगात झाली आणि त्यांनी बनावट नोटा चलनात आणण्याचा धंदा सुरू केलाय. पोलीस उपअधीक्षक रामदास इंगवले यांच्यासह पोलीस निरीक्षक अजय सिनकर या प्रकरणाचा तपास करतायत.